खूपच आनंद आहे, कारण गेले चार टर्म वाई, खंडाळा, महाबळेश्वर या तीन तालुक्या असणाऱ्या मतदारसंघातील लोकांनी मला सातत्याने निवडून दिलं. या वेळेला तर लोकभावना खूप म्हणजे तीव्र होती की काही करून यावेळेला मंत्रिपद आपल्याला मिळालं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं दादांच्या माध्यमातून महायुती सरकारनं, मग देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, दादा असतील, एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखालचं जे महायुती सरकार आहे, या सरकारमध्ये मला कॅबिनेट मंत्री म्हणून काम करण्याची संधी निश्चितपणानं मिळालेली आहे. आणि हा आनंद निश्चितपणानं आता बघतोय, लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि लोक फार मोठ्या आनंदामध्ये त्या ठिकाणी स्वागत करतात.
आबा म
आबा, मदत आणि पुनर्वसन खातं तुम्हाला मिळालेलं आहे, तर पण आता जो गेल्या चार वर्षापूर्वी जे काही जोर भागात किंवा प- पाटण भागात जो काही मुसळधार पाऊस झाला होता, भूस्खलन झालं होतं, त्याच्यातील लोकांना अद्याप मदत तेवढी मिळालेली नाहीये. तुम्ही आमदार आहात, आता होता त्यावेळी तुम्ही पाठपुरावा.
नाही, तुम्ही चुकीचं सांगताय. मुळामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये मदत मिळाली, म्हणजे पाच एकरच्या आत ज्या लोकांचं जमिनीचं नुकसान झालं, मग ते पाटणला सुद्धा मिळालेली असणार, कारण माझ्याकडे मिळाली, जावलीला मिळाली. आणि पिकांचं नुकसान, शेतीचं नुकसान, जनावरांचं नुकसान, माणसं दुर्दैवानं गेली त्यांनाही नुकसान भरपाई त्यांच्या कुटुंबियांना, त्याचबरोबर घरं अंशतः पूर्णतः बाधित झाली, प्रत्येक गोष्टीला शासनानं मदत केली आणि ती मदत लोकांपर्यंत पोचली.
तिथल्या विद्यार्थ्यांना अजून सुद्धा अ, जंगलातून चालत यावं लागतंय, त्याच्यासाठी आता
नाही, ठीक आहे, आता दुर्गम भाग आहे. आता काही ठिकाणी काय होतं की विद्यार्थी संख्या डोंगरी भागामध्ये असल्यामुळं गावं गावं खूपच छोटी आहे, त्यामुळं विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे कुठंतरी एखाद्या गावामध्ये एक, दोन किंवा तीन विद्यार्थी आहेत आणि मग अशा विद्या गावामधल्या विद्यार्थ्यांना थोडंसं लांब चालत जाऊन त्या शाळेमध्ये जावं लागतं, ही वस्तुस्थिती आहे.
हम्म.
किंवा बसची सोयसुद्धा आहे, ज्या ठिकाणी बस नाही किंवा मुऱ्या डोंगरामधून लोक जनरली लवकर पोचतात रस्त्यापेक्षा सुद्धा, त्यामुळं डोंगर वाटेनं लोक म्हणजे मुलं त्या ठिकाणी जातात.
आबा पालकमंत्री पदाचा तिढा अजूनही आहे. आपला जोर कसा काय आहे पालकमंत्री पदासाठी, आशा आहे का?
नाही, जोर असं नाही. आता मला वाटतं स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच या जिल्ह्याला चार कॅबिनेट मंत्रिपदं पहिल्यांदाच मिळाली.
म्हणजे महायुती सरकारनं सातारा जिल्ह्यावर खऱ्या अर्थानं भरभरून वर्षावर केला आहे मंत्रिपदाचा आणि मंत्री सगळ्यांना खातीसुद्धा खूप चौघांनाही आम्हाला चांगली खाती मिळालेली आहेत. त्यामुळं पालकमंत्री हा विषय काही तितकासा कुणाच्याच बाबतीमध्ये असा काही आमच्या चौघांच्या बाबतीमध्ये टोकाचा नाही. हे तिघही म्हणजे वरिष्ठ नेते जे निर्णय घेतील तो आम्ही मान्य करणार आनंदाने.
जुन्या पिढीत किसनवीर आबा होते, आता नवीन पिढीत तुम्ही मकरंद आबा आहेत, काय सांगाल?
ते आबा खूप थोर नेते होते, क्रांतीवीर होते. या देशाला स्वातंत्र्य मिळण्याकरता त्यांनी खूप मोठं त्यावेळेला तुरुंगामध्ये गेले आणि स्वातंत्र्यानंतरसुद्धा या नवीन महाराष्ट्राच्या निर्मितीमध्ये कैलासवासी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आबांनी फार मोठं या जिल्ह्यामध्ये काम केलं. एक म्हणजे त्या काळी या जिल्ह्यामध्ये एक चांगली पिढी, तरुण पिढी राजकीय घडवण्याचं काम आबांनी त्या काळामध्ये केलं. आबांच्या पुढं हा आबा छोटा आहे, आलं का लक्षात? एवढंच.